नमस्कार मित्रमैत्रिणींनो, सुप्रभात. लग्नाची बेडीच्या आजच्या भागामध्ये रुक्मिणी काकू खूपच चिडलेल्या असतात. अन्वीचं सर्व काही सत्य समोर आलेलं असतं आणि मग त्यांना खूप पश्चाताप होतो. आता त्या अन्वीला म्हणू लागतात की कुठे शेण खाऊन आलीस, तुला लाज नाही वाटली का? माझं इतकं मोठं नाव होतं, लोकं नाही ते बोलतायत, मला सहन होत नाही अन्वी. आता अन्वी रुक्मिणीची माफी मागू लागते, तरी आता रुक्मिणी त्या मनस्थितीमध्ये नाही आहे. त्या खूप दोष देत स्वतःला म्हणतात की मला जगायचंच नाही आहे, मी आता स्वतःला संपवते, मला तोंड दाखवण्याची सुद्धा काहीच मुभा राहिली नाही. मग आता त्या अंगावर रॉकेल टाकत सर्वांना म्हणतात की कोणीही पुढे येणार नाही, नाहीतर याचे परिणाम खूप वाईट होतील. आता त्या रॉकेल टाकून गाडी पेटवतच असतात, तितक्यात राघवही त्यांना थांबवू लागतो. मात्र त्या राघवचं काहीच ऐकत नाही, तर अन्वी खूप घाबरते. त्यानंतर तिथे सिंधू येते. सिंधू आता पटकन पाणी ओतते रुक्मिणीच्या अंगावरती आणि त्यांना जाळण्यापासून वाचते. त्यानंतर रुक्मिणी आता सिंधूवरच खूप चिडते आणि म्हणते की काय बावळटपणा आहे हा, तुला काय गरज होती मध्ये पडायची, मला जे करायचं आहे ते करू देत. तरी आता सिंधू ऐकत नाही. सिंधू आता समजवू लागते रुक्मिणी काकूंना की अहो हे किती चुकीचं आहे, तुम्ही स्वतःला असं संपवून काय सिद्ध करणार आहात? यावेळेला आपल्याला तर अन्वीला साथ देण्याची खूप गरज आहे, तिला आपल्या आधाराची गरज असताना आपण असं करणं किती चुकीचं आहे. तेव्हा तर रुक्मिणी काकू म्हणतात की तू मला अक्कल शिकवू नकोस, तुझ्यापेक्षा चार पावसाळे मी जास्त पाहिलेले आहेत आणि मला ह्या गोष्टींचा अनुभव आहे. हिला एवढा जीव लावला आणि ही राखीसारखीच निघाली. खूप चुकीचं पाऊल उचललं आहे अन्वीने आणि सिंधू तू त्याला जबाबदार आहेस. आता सिंधू म्हणते की काकू मला मान्य आहे मी खोटं बोलली, पण मला खोटं बोलायचं नव्हतं. मला एवढंच म्हणणं होतं की ही गोष्ट अन्वीने स्वतःच्या तोंडाने सर्वांना सांगायची होती. आता रुक्मिणी काकू काकू ऐकत नसतात, तर राजश्रीही त्यांना म्हणू लागते की अहो अन्वीच्या जीवाला बघा, तिला गरज आहे, तेव्हा तुम्ही प्लीज संताप करून तिला असं एकटं पाडू नका. रत्नपारखी रत्नाकरसुद्धा खूप चिडतात. ते म्हणतात की मान्य आहे ती तुझी नात आहे आणि तिची जबाबदारी तुझ्यावरच होती आणि मग तिने असं पाऊल उचलल्यावर कोणाचाही संताप होणं साहजिक आहे, पण ही वेळ भांडण्याची नाही आहे. तर इकडे विभावरी ताई म्हणत असतात, बघितल्यात का रुक्मिणी काकू, या घरामध्ये प्रमुख मला असं वाटतं सिंधूच आहे, तुम्हाला ती बोलूसुद्धा देत नाही आहे, काय चाललं आहे का ह्या घरामध्ये? आता इथे आगीत तेल ओतण्याचं काम विभावरी ताई करत असतात. तर सिंधू म्हणते की प्लीज काकू तुम्ही मध्ये बोलूच नका, मला जे करायचं आहे ते मी करणारच आहे, मला अन्वीला एकटं पाडायचं नाही आहे, जसं मी तिला आधीपासून साथ देत आले तसं मी तिला कायम देणार. मात्र रुक्मिणी म्हणते की तुम्हाला जर मी जिवंत हवे असेल तर तुम्हाला सिंधूला आणि अन्वी तुम्हाला दोघींनाही ह्या घरामधून बाहेर हकलावं लागेल, तेव्हाच मी जिवंत दिसेल. आता मात्र राघव म्हणतो की काकू तू हे काय म्हणत आहेस, अगं सिंधूने काय चुकीचं केले, सिंधूची काही चुकी नाही आहे, हे जे काही अन्वीने केलं होतं ते अन्वीने स्वतःहून घरातल्यांना सांगावं एवढीच सिंधूची अपेक्षा होती, म्हणून ती घरात खोटं बोलत होती, पण यात सिंधूचा काही संबंध नाही आहे काकू. तरी काकू ऐकायला तयार नाही आहेत. तर सिंधूचा हात पकडतात आणि म्हणतात की तू ह्या घराच्या बाहेर जा, नेहमी काही ना काही प्रॉब्लेम तू क्रिएट करत असते, पण तुला राघव आतापर्यंत तुझी साईड घेत आलाय, पण मला हे सहन होणार नाही हं सिंधू. आता सिंधू म्हणते की तुम्हाला जर असं वाटत असेल ना की माझं चुकलं आहे, नक्की मला बाहेर काढा, पण प्लीज ह्या वेळेला नाही, कारण आज मला अन्वीला साथ देणं खूप गरजेचं आहे. तिला मी असं एकटं सोडून घराच्या बाहेर जाणार नाही. तेव्हा आता अन्वी पुन्हा एकदा काकूची माफी मागत असते. काकू माझं चुकलं आहे, मला माफ कर, मला तुझ्या आधाराची गरज आहे, प्लीज माझ्या मम्मासारखं मला एकटं पाडू नकोस. इकडे सिंधू ही काकूंना म्हणत असते की हो, जसं रेश्माताईंच्या बाबतीत झालं तसं अन्वीच्या बाबतीत प्लीज करू नका, एकदा विचार करा, आपण तिच्या बाबतीत एक योग्य डिसिजन घेऊ, फक्त भांडून हा प्रश्न सुटणार नाही. तरी रुक्मिणी काकू म्हणतात की मला काही ऐकायचं नाही आहे. तर इकडे मधू म्हणत असते की अन्वी मनातल्या मनात म्हणते की अन्वी तू रागापासून मला नेहमी वेगळं करत आली, तुला खूप पुळका आहे ना ते सिंधूचा, पण मी ही गोष्ट आज व्याजासकट पूर्ण केली अन्वी, आता भोग तुझे कर्माचे फळं. तर इकडे काकू म्हणत असतात की मला काही ऐकायचं नाही आहे, माझं बाहेर काय रेकॉर्ड होतं आणि काय करून ठेवलं आहे, अन्वीमुळे मला बाहेर तोंड दाखवायलासुद्धा जागा राहिली नाही. तर इकडे राजश्री म्हणतात अहो पण त्या निष्पाप बाळाचा का बळी द्यायचा आपण, कारण रुक्मिणी काकू इथे म्हणतात की एकतर ह्या घरामध्ये अन्वीला आयुषला सोडावं लागेल आणि त्या बाळालासुद्धा नाकारावं लागेल, मात्र ही गोष्ट कोणालाच आवडत नाही. सिंधू म्हणत असते की अहो काकू असं एखाद्याचं बळी घेणं खूप चुकीचं आहे आणि तुम्हाला जर असंच काही करायचं असेल तर माझ्याकडे ऑप्शन आहे ना. तरी काकू म्हणतात की मला कोणाच्याही पर्यायाची गरज नाही आहे, कोणाचीही मदत नको आहे, मी अन्वीला अशा ठिकाणी घेऊन जाईल आणि तिला पुन्हा वेगळं बनवून घेऊन येईल. आता सिंधूला कळतं की काकू नक्कीच डॉक्टरकडे चालले आहेत. सिंधू म्हणते की तुम्हाला जर ऑप्शनच हवा आहे तर जी गोष्ट डॉक्टरांकडे जाऊन होते ती घरातल्या घरातसुद्धा होऊ शकते काकू, हे घ्या, ही गोळी घ्या, हे एका गोळीने अन्वीचं आयुष्य बदलेल आणि तुम्हाला जे हवे तेच होईल. मग आता रुक्मिणीसुद्धा विचार करते आणि ती गोळी घेते. तर हा भाग इथे संपतो. तर पुढे आता विभावरीताई अन्वीला टोमणे मारत असतात. त्या म्हणतात की उद्या ह्या मुलीचं लग्न करायची वेळ आली तर कोणी लग्न करणार नाही, अशी माती खाल्लेली शेण खाल्लेली मुलगी कोणाच्या गळ्यात पडणार आहे. तर सिंधू म्हणते की काकू तुम्ही काळजी करू नका, अन्वीचं लग्न हे आयुषबरोबरच होणार आहे आणि मी पुढाकार घेईल आयुषचं लग्न अन्वीबरोबर करण्यासाठी. मात्र इकडे मधू म्हणते की हो का, मनातल्या मनात ती म्हणत असते मीही पाहतेच आता सिंधू अन्वीचं लग्न कसं ते आयुषबरोबर करून देते. तर प्रेक्षकांनो पुढे खूप रंजक वळण येणार आहे लग्नाची बेडी या मालिकेला, पाहायला विसरू नका लग्नाची बेडी. आणि अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.